ज्या पद्धतीनं मंगेश साबळे यांची सोशल मीडियावर लोकप्रियता वाढत चालली आहे, त्याच पद्धतीनं प्रत्यक्षात सुद्धा मंगेश साबळे यांची लोकप्रियता वाढताना आपल्याला दिसत आहे. आता मंगेश साबळे यांनी जालना लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय, उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा निर्णय घेतलाय आणि निवडणूक लढवणार असल्यामुळं संपूर्ण जिल्ह्यामधून आजूबाजूच्या परिसरामधून मंगेश साबळे यांना मोठा पाठिंबा मिळताना सुद्धा आपल्याला दिसतोय. ते जिथं जिथं कुठं जात आहे तिथं तिथं मोठी गर्दी त्यांच्या पाठीमागं जमा होतीये, लोक त्यांच्यासोबत सेल्फी काढतायत, त्यांना ऐकण्यासाठी बघण्यासाठी मोठी गर्दी मतदारसंघामध्ये तयार होतीये, त्यांच्या पाठीमागं उभा राहतीये. आता मंगेश साबळे हे जो युवक आहे, हा जो तरुण आहे, तो एका जे गावाचा सरपंच आहे, अपक्ष म्हणून निवडून आलेला आहे आणि त्यांनी आता लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील गेवराई पायगा या छोट्याशा गावाचा सरपंच म्हणून मंगेश साबळे यांचं नाव पुढं येतं आणि त्यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला तेव्हापासून त्याची जोरदार चर्चा सोशल मीडियावर होऊ लागली. आता सोशल मीडियावर काही लोक मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध असतात, लोकप्रिय असतात, पण मात्र प्रत्यक्षात तशी परिस्थिती मुळात नसते असं सुद्धा आपल्याला दिसतं. पण मात्र आता मंगेश साबळे यांच्या बाबतीत तसंच होताना दिसतंय. प्रत्यक्षात जेव्हा ते गावागावात जात आहेत, लोकांच्या भेटी घेत आहेत, त्यांच्या भेटीदरम्यान मोठी गर्दी त्यांना ऐकण्यासाठी, बघण्यासाठी, त्यांच्यासोबत सेल्फी काढण्यासाठी होताना आपल्याला दिसते. म्हणूनच कुठंतरी वाटतं की मंगेश साबळे हे आता जालना लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकामध्ये एक मोठं आव्हान तयार करू शकतात का? कारण की जेव्हा जनता एखाद्या व्यक्तीच्या, एखाद्या नेत्याच्या पाठीमागं उभा राहते, त्याला खंबीरपणे साथ देते, तेव्हा काहीही होऊ शकतं, काहीही घडू शकतं, असं सुद्धा आपण मागच्या अनेक वेळा पाहिलेलं आहे. मग त्याच पद्धतीनं आता मंगेश साबळे यांना सुद्धा मोठा पाठिंबा मिळताना आपल्याला दिसतोय. हे मंगेश साबळे यांच्या सोबत आहेत, त्यांच्या पाठीमागं ठामपणे उभा आहेत आणि कारण फक्त एकच आहे की हे चांगला माणूस आहे आणि हा माणूस काहीतरी करू शकतो असा विश्वास मंगेश साबळे यांच्यावर अनेक लोकांनी दाखवलेला आहे. आता मंगेश साबळे हे एका छोट्याशा गावचे सरपंच जरी असले तरीसुद्धा तालुक्याचं, जिल्ह्याचं नेतृत्व करण्याची क्षमता मंगेश साबळे यांच्यामध्ये आहे. ते सुशिक्षित व्यक्तिमत्व आहे, काहीतरी बदल करू शकतं, काहीतरी बदल घडवू शकतं असं सुद्धा अनेक लोकांनी आमच्यासोबत बोलताना सांगितले.
पण मात्र आता निवडणुकांमध्ये कशा पद्धतीनं काय घडतं आणि हेच लोकप्रिय असणारे मंगेश साबळे निवडणुकांमध्ये कशा पद्धतीनं लोक त्यांना प्रतिसाद देतात. काही जण म्हणतात मंगेश साबळे हे पब्लिसिटी स्टंट करतात, स्टंटबाजी करून करून लोकप्रिय झालेले आहेत, अशी टीकासुद्धा त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात होत असते. पण मात्र आरोप प्रत्यारोप न करता फक्त कामावर लक्ष केंद्रित करणं आणि आपलं जे काही ध्येय आहे ते गाठणं हे देखील महत्त्वाचं असतं. एकंदरीत मंगेश साबळे यांनी जो काही निर्णय घेतला आहे लोकसभा निवडणूक लढवण्याचा आणि त्यांना जो पाठिंबा मिळतोय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.